Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी कळंब, तालुका आंबेगाव येथील विसर्जन घाटावर कळंब ग्रामपंचायत, मंचर रोटरी क्लब आणि मंचर पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमाने निर्माल्य संकलन आणि जवळपास घरगुती व गणेश मंडळांसह 2500 गणेश मूर्ती संकलन करून घोडनदीच्या पात्रात विसर्जित करण्यात आल्या. तसेच जवळपास 4 टन निर्माल्य गोळा करण्यात आले, अशी माहिती लोकनियुक्त सरपंच उषा सचिन कानडे आणि उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव व ग्रामपंचायत सदस्य व उद्योजक नितीन भालेराव यांनी दिली आहे. यावेळी कळंब ग्रामपंचायतीच्या वतीने निर्माल्य गोळा करण्यासाठी घंटागाडी आणि एक ट्रॅक्टर ट्रॉलीची सोय करण्यात आली होती. तसेच घोडनदी पात्राच्या विसर्जन घाटावर लाकडी बॅरियर उभे करून रात्रीच्या वेळी प्रकाशासाठी मोठ्या हॅलोजनची व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप कारभळ यांच्यासह पोलीस हवालदार विनोद जांभळे, पोलीस कॉन्स्टेबल मनीषा शेळके, रुपाली मेंढे, तुषार अर्जुन या पोलिसांचे पथक विसर्जन घाटावर पोलीस बंदोबस्तासाठी कार्यरत होते. रोटरी क्लबच्या वतीने निर्माल्य गोळा करण्यासाठी व गणेश मूर्ती संकलनाकरिता रोटरी क्लब अध्यक्ष सचिन निघोट, माजी अध्यक्ष प्रशांत बागल, माजी अध्यक्ष इंजिनियर बाळासाहेब पोखरकर, आदिनाथ थोरात, सचिन चिखले, रोटरी सभासद जनार्दन मेंगडे, जयेश शिंदे, सचिन काजळे, मयूर पारेख, अरुण चिखले, सुनील गाडे, ज्ञानेश्वर चव्हाण, प्राचार्य विलास फसाले, डॉक्टर विवेक फसाले यांच्यासह मंचर रोटरीचे क्लब अनेक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळंब ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामपंचायतीचे कर्मचारी सुनील श्रीशेटे, अरुण कानडे, युवराज भालेराव, योगेश मोरे, प्रणिता कानडे, गणेश साळवे, सुरेखा शिंदे, ज्ञानेश्वर सोनवणे, केशव राक्षे हे सकाळपासूनच उपस्थित होते. विसर्जन घाटावर ग्रामपंचायत सदस्य व उद्योजक नितीन भालेराव यांनी सकाळपासूनच मंचर पोलीस स्थानकाचे कर्मचारी व रोटरी क्लबचे सभासद आणि ग्रामपंचायत कर्मचारी व त्यांचे सहकारी मित्र शिवसेना शाखा प्रमुख हर्षल भालेराव, शिवसेना उपशाखा प्रमुख प्रमोद पिंगळे, युवासेना समन्वयक रोहन कानडे यांना बरोबर घेऊन गणेश मूर्ती संकलन करून घोड नदी पात्रात विसर्जन केले. घाटावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अचूक व चोख नियोजन करून कळंब ग्रामपंचायतीच्या वतीने व्यवस्था बजावली. गणेश मूर्ती घोडनदी पात्रात विसर्जित करण्यासाठी मंचर, एकलहरे, नांदूर, कळंबई, कळंब तसेच कळंब परिसरातील वरपेमळा, गणेशवाडी, इंदिरानगर, माळीमळा, कानडे वस्ती, शिरामळा, भैरवनाथ मळा आदी वाडी वस्तीवरील गणेश भाविक भक्त मोठ्या संख्येने दाखल झाले होते. विसर्जन घाटावर पाहणी करण्यासाठी व भेट देण्यासाठी शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष तथा माजी सभापती देवदत्त निकम, पोलीस उपविभागीय अधिकारी अमोल मांडवे, माजी पंचायत समिती सदस्य राजाराम बाणखेले, शिवसेना तालुका प्रमुख संतोष डोके, साने गुरुजी कथामाला पुणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कानडे, माजी सरपंच राजश्री भालेराव, हभप गणेश महाराज घोडेकर, डॉक्टर मोहन साळी, तंटामुक्ती अध्यक्ष महेश भालेराव, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य सचिव मयूर भालेराव, ग्रामपंचायत सदस्य कमलेश वरपे, दत्तात्रय कानडे, ग्रामपंचायत सदस्य ज्योती येवले, ऊस बागायतदार सचिन कानडे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष डॉक्टर सुहास कहडणे, बाजीराव मोरडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप कहडणे, कमलजादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष भूषण शिंदे, उपाध्यक्ष तेजस कानडे यांच्यासह गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर व गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळंब ग्रामपंचायतच्या वतीने गणेश विसर्जन करण्यासाठी विसर्जन घाटावर भोई समाजाचे महेश शिंदे, आकाश शिंदे, सुनील काराळे, शुभम काराळे, रोहित तिळवे यांच्यासह 8 जणांचे पथक उपस्थित होते. सकाळी 8 पासून ते रात्री 10 पर्यंत गणेश मूर्ती संकलन करून घोड नदीच्या पात्रात विसर्जित करण्याचे काम योग्य व चोख पद्धतीने पार पडले.
तिकडे वा, अजून तिकडे वा.
हे नका करू, दोन लोकांची नका लावू.
अरे तू मला नको सांगू बाबा, मीच नावं टाकतो माझं नको मी नावं टाकतो आणि तू दुसऱ्यांना ये बोल. नावं कोण टाकतं सांग बरं.
आज गणेशोत्सव 10वा दिवस गणेश विसर्जनासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय देवदत्तजी निकम साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मी सहर्ष स्वागत करतो आणि आपणास विनंती करतो, आपण सर्व गणेश भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या.
आज आपण सर्व गणेश भक्त गणरायाला भक्तिमय वातावरणामध्ये निरोप देत आहोत. गेले 10 दिवस अतिशय मनोभावाने आपण गणरायाची सेवा केली. आबालवृद्धापासून सर्वांनी हा उत्सव आपल्या एक पवित्र सण समजून आनंदामध्ये गेलेला आहे. गणरायाचा आशीर्वाद हा प्रत्येकाला त्या ठिकाणी असा वाटतो. गणरायाच्या आगमनाची ज्या पद्धतीने ओढ सर्वांना असते, त्याचवेळी विसर्जन हे देखील एक महत्वाचा भाग याच्यामधला आहे. परंतु गणरायाचं विसर्जन करत असताना ते नदी पात्रामध्ये या परिसरामध्ये केलं जातं आणि म्हणून कळंब ग्रामपंचायत असेल, रोटरी क्लब असेल, हे गेले 13 वर्ष सातत्याने येणाऱ्या गणेश भक्तांना नदीला असणारं पाणी, असणारी लहान मुलं या सर्वांना एक चांगल्या प्रकारचं विसर्जन शिस्तबद्धमध्ये करता यावं म्हणून ग्रामपंचायत आणि रोटरीने हा कार्यक्रम हातामध्ये घेतला. इथं गावच्या सरपंच उषाताई कानडे आहेत, त्याचप्रमाणे नितीन शेठ भालेराव आहेत, त्याचप्रमाणे प्रमोदजी इंगळे आहेत, त्याचप्रमाणे राजू देखील आहे. असे अनेक कार्यकर्ते या परिसरामध्ये उपस्थित असताना की ज्यावेळी प्रत्येक भाविक भक्त आरती केल्यानंतर गणराया विसर्जन करण्याकरता नदीच्या पात्राजवळ आणलं जातं, त्यांनी स्वतंत्र त्या ठिकाणी एक तराफा केला आणि त्या तराफ्यावरती ती मूर्ती त्याच्यामध्ये विराजमान केली जाते आणि येथील स्वयंसेवक त्या आतमध्ये पाणी नेऊन मध्ये त्याचं विसर्जन करतात. परंतु सर्वात महत्वाचं की गणपतीच्या बरोबर काही फुलं ते मूल्य असतं आणि ते पाण्यामध्ये जाऊन पाणी दूषित होऊ नये यासाठी देखील स्वतंत्र व्यवस्था, प्लास्टिक असतील, फुलं असतील, हार वगैरे याच्या बाजूला केलेला आहे. मी मंडळाला, ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देईल की तुमचं जे चांगल्या प्रकारचं काम चालू आहे आणि याच्यामध्ये ज्या पद्धतीनं सरपंचांचे सहकार्य असेल, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे आमचे कर्मचारी विकास वगैरे सगळे जे काय असतील यांचं देखील योगदान खूप मोलाचं राहिलेलं आहे. त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपण सर्वांनी अतिशय सुरक्षितरित्या हा सोहळा पार पडला त्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.